नमस्कार मित्रांनो, मी कृषी डॉक्टर सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो भारत ॲग्रीच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. जसं की तुम्ही स्क्रीनवरती पाहत आहात, आजचा व्हिडिओ दोन हजार पंचवीस मधल्या खरीप हंगामातील सर्वात महत्त्वाच्या पिकाबद्दल असणार आहे, ते म्हणजे सोयाबीनबद्दल. आणि मी तुम्हाला सांगणार आहे दोन हजार पंचवीससाठी सोयाबीनचं तुम्ही कोणतं वाण लावलं पाहिजे. सोयाबीनच्या टॉप दहा वाणांची मी तुम्हाला नावे आणि माहिती सांगणार आहे, त्यांचे फोटो दाखवणार आहे. त्या दहापैकी कोणतंही एक डोळं झाकून त्या ठिकाणी निवडा, तुम्हाला चांगलं उत्पादन मिळणार आहे. जर तुम्ही मी सांगितलेलं वाण निवडलं, मी सांगितल्या पद्धतीने त्या ठिकाणी जर गोष्टी केला, गॅरंटी देतो तुम्हाला एकरी चौदा ते पंधरा क्विंटल बागायती सोयाबीन उत्पादन निघायला काहीच अडचण नाही. त्यामुळं तुम्ही जर सोयाबीन पीक घेणार असाल, लागवड करणार असाल, पेरणी करणार असाल तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. अतिशय थोड्या वेळामध्ये मी तुम्हाला खूप महत्त्वाची माहिती सांगणार आहे. ही माहिती का गरजेची आहे बघा, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. तुम्ही जर बियाणं निवडायला चुकला तर शंभर टक्के तुम्ही कितीही पुढे मेहनत करा, तुम्हाला उत्पादन चांगलं मिळणार नाही. त्यामुळं हा व्हिडिओ खरीप हंगामातील सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. माहिती आवडली तर तुमच्या इतर सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांबरोबर किंवा सोयाबीन उत्पादक तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये या व्हिडिओची लिंक त्या ठिकाणी शेअर करायला विसरू नका. चला तर सुरू करूया. आता वन बाय वन आपण प्रत्येक वाणांची माहिती बाद या ठिकाणी पाहणार आहोत. सगळ्यात पहिलं वाण आहे फुले संगम, ज्याला आपण के डी एस सातशे सव्वीस असं म्हणतो. वेगवेगळ्या कंपनीत तुम्हाला पाहायला मिळेल. जात हीच निवडायची, कंपनी कुठली असली चालेल. फुले संगम के डी एस सातशे सव्वीस हे वाण. हे वाण वर्ष दोन हजार सोळा मध्ये महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी या ठिकाणी विकसित करण्यात आलेलं आहे. पिकाची परि परिपक्वता जर पाहिली तर आपण शंभर ते एकशे पाच दिवसाची परिपक्वता आहे. मुख्यतः महाराष्ट्रात लागवड केली जाते या वाणाची. तसेच कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि तमिळनाडू राज्यासाठी शिफारसीत करण्यात आलेले हे वाण आहे. उत्कृष्ट उत्पादन क्षमता आपल्याला पाहायला मिळते, रोग प्रतिकारक आहे आणि एकरी आपल्याला जवळपास म्हणजे हेक्टरी, सॉरी एकरी नाही, हे पंचवीस ते तीस क्विंटल उत्पादन तुम्हाला फुले संगम म्हणजे के डी एस सातशे सव्वीस त्या ठिकाणी सहजपणे मिळू शकतं. अतिशय सुंदर वाण आहे. कधीही मी माझ्या माहितीमध्ये, माझ्या व्हिडिओमध्ये फुले संगम के डी एस सातशे सव्वीसला पहिला क्रमांक त्या ठिकाणी देतो. हे पहिलं वाण आहे. तुम्हाला हवं असेल तर याचा स्क्रीनशॉट तुम्ही काढून ठेवू शकता, जेणेकरून तुम्हाला निवांतपणे पुन्हा वाचता येईल. दोन नंबरचं वाण आहे ते म्हणजे फुले किमिया, ज्याला आपण के डी एस सातशे त्रेपन्न असं म्हणतो. मित्रांनो, महात्मा फुले कृषी विद्यापीठ मध्ये दोन हजार एकोणीस ते वीस साली या वाणाचं प्रसारण करण्यात आलेलं आहे. एकशे पाच ते एकशे दहा दिवसात परिपक्व होणारे हे वाण आहे. जाड दाणे आपल्याला पाहायला मिळतात आणि अतिशय चांगलं उत्पादन तुम्हाला जर मिळवायचं असेल तर नक्कीच के डी एस सातशे त्रेपन्न देखील खूप चांगलं वाण आहे. पंचेचाळीस बाय दहा सेंटीमीटरवरती आपल्याला याची पेरणी करता येते, म्हणजे दोन ओळीतील अंतर पंचेचाळीस सेंटीमीटर, दोन रोपातील अंतर त्या ठिकाणी दहा सेंटीमीटर ठेवून सरासरी उत्पादन प्रति हेक्टरी प्रति हेक्टरी हेक्टरी आहे बरं का, एकरी नाही, सत्तावीस ते बत्तीस क्विंटल तुम्हाला मिळू शकते. तसेच जाड आणि चमकदार दाणे उत्पादन चांगलं तुम्हाला या वाणामध्ये मिळू शकतं. फोटो स्क्रीनशॉट त्या ठिकाणी काढून ठेवा.
तिसरं वाण फुले दुर्वा के डी एस नऊशे ब्याण्णव हे वाण आहे. बघा, फुले दुर्वा हे वाण दोन हजार वीस मध्ये प्रसारित करण्यात आलेलं असून दक्षिण महाराष्ट्र, तेलंगणा, आंध्र प्रदेश, तमिळनाडू या राज्यामध्ये याची लागवडीची शिफारस करण्यात आलेली आहे. फुले दुर्वा हे मध्यम कालावधीत येणारं वाण असून पंच्याण्णव ते शंभर दिवसामध्ये त्या ठिकाणी मॅच्युरिटी होते, म्हणजे काढणीला हे वाण येतं. योग्य व्यवस्थापन केल्यास या वाणाचे हेक्टरी तुम्हाला जवळपास पंचवीस ते तीस क्विंटल पर्यंत उत्पादन मिळू शकतं. खूप चांगलं वाण आहे मित्रांनो. जेवढी काही वाण मी तुम्हाला या ठिकाणी सांगतोय, याची माहिती जी सांगतोय ती अतिशय शास्त्रशुद्ध आणि अचूक आहे. अजिबात आपण आवाजावी या ठिकाणी आकडे टाकत नाही. जे काही शेतकऱ्यांनी उत्पादन काढलेलं आहे मागील वर्षी त्याच आपण तुम्हाला या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करतो. हा पुढचं वाण आहे ते म्हणजे पी के व्ही आंबा, P K V A M S एक डबल झिरो एकोणचाळीस हे वाण, म्हणजे आपण ह्याला पी के व्ही आंबा असं म्हणतो. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोलाद्वारे दोन हजार एकवीस मध्ये प्रसारित करण्यात आलेले हे वाण आहे. पंच्याण्णव ते शहाण्णव दिवसामध्ये तयार होणार, कमी कालावधीमध्ये तयार होणार वाण आहे. मध्यम जमिनीत अतिशय चांगलं उत्पादन तुम्हाला मिळू शकतं, म्हणजे जास्त भारी पण नाही खोलकाळी किंवा जास्त हे हलकी जिथं पाण्याचा निचरा खूप फास्ट होतो असे पण नाही, मध्यम जमिनीमध्ये तुम्हाला चांगलं उत्पादन घेता येतं. एकतर तुम्ही अडतीस बाय पाच करा किंवा पंचेचाळीस बाय आठ याचं लागवडीचं अंतर ठेवा, म्हणजे दोन ओळीतील एकतर अडतीस किंवा पंचेचाळीस सेंटीमीटर ठेवा, दोन रोपातील एकतर पाच किंवा आठ सेंटीमीटर ठेवा. बदलत्या हवामानात अनुकूल रिस्पॉन्स तुम्हाला देतं आणि शेंगा फुटण्याचे प्रमाण कमी असलेले हे वाण आहे, त्यामुळे शेतकऱ्यांचं मॅच्युरिटी नंतर जे जे नुकसान असतं ते तुम्हाला खूप कमी झालेले या वाणामध्ये दिसून येईल. पी के व्ही आंबा हे वाण होतं, स्क्रीनशॉट काढून ठेवा मित्रांनो. पुढचं वाण आहे एम ए यू एस सहाशे बारा हे वाण. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी येथून हे दोन हजार सोळा साली प्रसारित करण्यात आलेलं वाण आहे. पंच्याण्णव ते शंभर दिवसामध्ये मॅच्युरिटी होणार हे वाण आहे, म्हणजे परिपक्व होणारं वाण आहे. उत्पादन चांगल्या प्रकारचं उत्पादन देणारं, उंची तसेच चांगली उंचीची वाढ होणारं, तसेच वातावरण बदलामध्ये तग धरून राहणारं हे वाण आहे. खूप चांगलं उत्पादन मिळतं. बघा वैशिष्ट्य एकतर पंच्याण्णव ते शंभर दिवसामध्ये निघतं, चांगली वाढ होते, उत्पादन चांगलं मिळतं, उंच वाढणारं वाण आहे. बदलत्या वातावरणामध्ये जे समजा जास्त पाऊस झाला आहे किंवा थोडंसं पावसाचा ताण पडलेला आहे, तो तुम्हाला चांगला रिस्पॉन्स देतो हे वाण सहाशे बारा जे आहे. उत्पादन क्षमता जर पाहिली तर हेक्टरी तीस ते पस्तीस क्विंटल याची उत्पादन क्षमता आहे. दुष्काळ सदृश परिस्थिती तसेच आंतरपीक पद्धतीमध्ये अतिशय चांगला रिस्पॉन्स करणारं हे वाण आहे. स्क्रीनशॉट काढून ठेवा, एम ए यू एस सहाशे बाराची ही माहिती आहे. पुढे जाऊया, जे एस तीनशे पस्तीस, जे एस तीनशे पस्तीस एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये प्रसारित झालेलं अतिशय लोकप्रिय हे वाण आहे. पंच्याण्णव ते शंभर दिवसामध्ये परिपक्व होणारे हे वाण आहे. अठ्ठावीस बाय दहा म्हणजे दोन ओळीतील अंतर अठ्ठावीस सेंटीमीटर आणि दोन रोपातील अंतर दहा सेंटीमीटर तुम्ही ठेवू शकता. मध्यम ते भारी जमिनीमध्ये अतिशय सुंदरपणे तुम्ही याची लागवड करू शकता. सरासरी उत्पादन तुम्हाला प्रति हेक्टरी पंचवीस ते तीस क्विंटल पर्यंत याचं मिळू शकतं प्रति हेक्टरी. जे एस तीनशे पस्तीस हे थोडंसं जुनं वाण आहे, याची देखील तुम्ही निवड करू शकता. याच्यानंतर ठीक आहे, अजून दोन तीन वाण आहेत ते आपण पाहूया. जे एस तीनशे पस्तीस आपण पाहिलं, जे एस त्र्याण्णव झिरो पाच फोटो दिलेले आहेत. दोन हजार दोन साली प्रसारित झालेले हे वाण आहे. पंच्याण्णव ते नव्वद दिवसामध्ये मॅच्युरिटी येणारे वाण आहे, हलक्या मध्यम जमिनीमध्ये. तसेच म्हणजे बघा, एक तर दोन हजार दोन साली प्रसारित झालेलं आहे, पंच्याण्णव पंच्याऐंशी ते नव्वद दिवसात तुम्ही काढणीला आणू शकता. हलक्या मध्यम जमिनीमध्ये तुमची लागवड करू शकता. लागवडीचं तर अंतर आपण पाहिले, एक तर तीस बाय सहा ठेवा किंवा अडतीस बाय आठ तुम्ही याची लागवड करू शकता. सरासरी उत्पादन क्षमता प्रति हेक्टरी थोडंसं कमी आहे, म्हणजे वीस ते पंचवीस क्विंटल प्रति एकरची याची उत्पादन क्षमता आहे, कारण लवकर निघणारं वाण आहे. बघा अंतर कसं ठरवायचं, समजा तुमची जर हलकी जमीन असेल तर तुम्ही अंतर कमी करू शकता आणि जर भारी जमीन असेल तर दोन ओळीतील दोन रोपातील अंतर त्या ठिकाणी वाढवू शकता. जे एस त्र्याण्णव झिरो पाचचे हे माहिती आहे, याच्या स्क्रीनशॉट काढून घ्या. पुढचं वाण आहे एन आर सी सदोतीस म्हणजे अहिल्या चार आपण ज्याला म्हणतो. दोन हजार सतरा मध्ये भारतीय सोयाबीन संशोधन संस्था इंदोर येथून हे प्रसारित झालेलं आहे. मध्य प्रदेश, महाराष्ट्र आणि राजस्थान या राज्यासाठी याची शिफारस करण्यात आलेली आहे लागवडीसाठी. त्र्याण्णव ते एकशे दोन दिवसामध्ये परिपक्व होणारं वाण आहे. सरासरी उत्पादन तुम्हाला याचं पस्तीस ते चाळीस इतकं सहजपणे मिळू शकतं प्रति हेक्टरी. जेवढं काही मी उत्पादन तुम्हाला सांगलेलं आहे प्रति हेक्टरी आहे, पुन्हा कमेंट करू नका एवढं उत्पादन निघतं का प्रति हेक्टरी, प्रति हेक्टरी सांगतोय. हा, मला वाटतं हे शेवटचं वाण आहे, बरोबर. आणि दहाव्या नंबरचं वाण आहे एम ए यू एस एकाहत्तर, ज्याला आपण समृद्धी असं म्हणतो. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी येथून दोन हजार दहा साली प्रसारित झालेला आहे. त्र्याण्णव ते शंभर दिवसाच्या दरम्यान तुम्हाला याची मॅच्युरिटी येते. चांगलं उत्पादन देणारं वाण आहे. मध्यम ते भारी जमिनीमध्ये तुम्ही लावू शकता आणि सरासरी उत्पादन क्षमता या वाणाची अठ्ठावीस ते तीस क्विंटल प्रति हेक्टर इतकी आहे. तर हे होतं एम ए यू एस एकाहत्तर, ज्याला आपण समृद्धी असं म्हणतो. मित्रांनो, धडाधड तुम्हाला टॉप दहा नावं या ठिकाणी मी सांगितलेली आहेत दोन हजार पंचवीस मध्ये लागवड करता येणाऱ्या सोयाबीन वाणांची. माहिती कशी वाटली किंवा या दहा वाणांपैकी तुम्ही कोणते इतर वाण लावता का ते कमेंट्स करून नक्की सांगा. आणि यंदा सोयाबीनमध्ये तुम्हाला काहीही अडचण आली तर बिंदास मला संपर्क करा, खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, तुमच्या प्रत्येक प्रश्नाला मी त्या ठिकाणी उत्तर देणार आहे. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.